बघा, आज आपण एक शिक्षण सप्ताह या अंतर्गत एक खेळ खेळणार आहोत. खेळाचा उद्देश एकच आहे, प्राणी आणि पक्षी यांची ओळख होणे. तुम्हाला प्राणी माहित आहे का? पक्षी माहित आहे का? मग मी जेव्हा पक्षाचं नाव घेणार तेव्हा तुम्ही घुर्र म्हणायचं, हात वर करून घुर्र म्हणायचं. आणि जेव्हा प्राण्याचं नाव घेणार तेव्हा तुम्ही काय करायचं? चुपचाप बसायचं. करायचं मग सुरू. रेडी? मोर. व्हेरी गुड, फार छान. वाघ, कबूतर, उंट, पोपट, कुत्रा, चिमणी, जिराफ, कोंबडी, हत्ती, गरुड. म्हणजे तुम्हाला प्राणी आणि पक्षी ओळखू येतात. प्राण्यांना काय असतात? चार पाय. पक्ष्यांना दोन पाय. पक्ष्यांना पंख असतात, प्राण्यांना पंख नसतात. अशा प्रकारे आज आपण आपला खेळ घेतला आहे. तुम्हाला ओळखू येणार आता? उद्या लिहून आणणार. 10 प्राण्यांची 10 पक्ष्यांची नावं लिहून आणायची. रेडी?